दिनांक 6 जून 2025 रोजी मलकापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा असूनही संबंधित आरोपी अद्याप मोकाट फिरत आहेत. सदर गुन्हा अशफाक खां उस्मा खान, राहणार धनगरपुरा, मलकापूर तक्रारीवरून नोंदवण्यात आलेला आहे. या गंभीर प्रकरणात आरोपींनी आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या असून तक्रार मागे घेण्यासाठी दबाव टाकत आहेत. आजपर्यंत मी संबंधित पोलीस ठाणे, उपविभागीय अधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे वेळोवेळी लेखी व वाचिक स्वरूपात तक्रार केली, मात्र कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. राजकीय पाठबळाचा व आर्थिक सामर्थ्याचा वापर करून आरोपी कायद्याला थट्टेत उडवत आहेत आणि पोलीस प्रशासन त्यांच्यासमोर हतबल झाल्याचं दिसतंय. हे केवळ पीडितांच्याच नव्हे तर सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षिततेचाही प्रश्न आहे. घटनास्थळी कार्यरत असलेले सीसीटीव्ही कॅमेरे हे गुन्ह्याच्या पुराव्याचे महत्त्वाचे साधन असून पोलिसांनी अजूनपर्यंत त्या फुटेजची जप्ती केलेली नाही. त्यामुळे ते फुटेज जाणीवपूर्वक नष्ट केलं जाऊ शकते याची शक्यता नाकारता येत नाही. अशा स्थितीत आयपीसी कलम 201 अंतर्गत आरोपींवर पुरावे नष्ट करण्याच्या स्वतंत्र गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.